ए बायको चल की माझ्यापाशी वजन दिलंय नाही आता काय मी एकटा तुडवू का ह्याला? तुझ्या वजानं सगळा घाण निघत ह्याच्यात. चल की तू
काय त्यानं करते तेव्हा नाही म्हणला बायको तुला लय त्रास पडला असेल.
सुट्टी घेतली मी.
हा सुट्टी घेतली.
चल चल लवकर ये आता. चल ढकल मागणं.
चला आता मी टाकलो काय कोण घ्यायचं ते टोपाय अजून एक घ्यायचा बरं घेऊन तोवर.
काय काय घेतलंय तू? चल चल. हा ते धुणं धुतल्यावर धुतो ना.
हा मला तू चाल तुम्ही मला वाकडा ना वय.
हेला ह्याला वाकडांना. चला. कापडं धुवा. माझी कापडं धुवायचे का रे?
आधी घरातली तुला चार दिवस झालं मागं लागली तेव्हा आता सुट्टी काढली या.
चला आता आलो बघा ही वड्याला. मध्ये दाखवलं तुम्हाला वड्याला पाणी नव्हतं पण आता वड्याला आलंय पाणी. पाणी म्हणजे पावसाचं लय नाही, कॅनलचं आलंय बघा. ते आता आता कापड धुवून काढायचे ते बघा. आता धावून काढतो, दाना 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 धुवून काढतो आता. रियाना आता काढतो, बायकोचं धुवून धुवून काढतो आता. निर्माणला दीड किलो.
दीड किलो दीड किलो पाहिजे का?
त्याला निर्मल पाणी. मग काय
दुसऱ्याची घरात बसले ते म्हणायला लागले तर आता पिळायचंय, आपटायचं नाही.
दुसऱ्याचे कुठं
आता काय पिळायचं आहे वय?
हे एक पिढी घेऊन गेली, दुसरं पिळायचं तसंच.
आला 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 हे काय रे पाहुण्यानं मला काम लागलं वरडल्यामुळं. आता काय खरं नाही.
आता तसंच आहे.
पिळून पिळून तुकडाच करतो दोन आता बघा. हो,
त्याला तर जागेवर सुद्धा खाल्लं नाही.
काय भानगड आहे? काय लागा आहे
त्यांनी घडी घातली वा.
त्यांची घडी बसली बरोबर. तसं मला
लागा घरी म्हणजे तू काम लावत नाही का ह्याला घरातलं?
नाही.
शिकव की ह्याला सगळं धुणं भांडी.
आईला कळलं नाही सांगायचं त्यांचं तुम्हाला.
कोणाच्या तुला शिकवायचं असतंय बायकून आम्हाला काय शिकवून काढले? हा धुणं भांडी. हा
दरे तुम्ही
आता ती पिळून घेऊन या, ते पिळून
हा असं जरा जोरात बोल की.
पिळून घेऊन या तिथं. आपण येत नाही आता, तिथनं वाड्यात चालली घरी
वड्यात घरी चाललं
त्या तिकडून.
हम्म धरा पलीकडे.
लगेच.
चला पटकन घेतो. मला ऐकलं हे माझं उरकायचं पडलंय.
काय हा आता काय अर्ध खाली आल्या पाहुण्यानं जिरावलं की माझं लागा. आता अवघड झाली आमचा कबड्डी करा व्हायचा.
चला आमच्यात काय
तुम्ही म्हणलं की थोडा बस झालं.
ती घाला ती घाला मोठं
कोणचं बाई सुरुवात
त्यात पुरवतो दे की वर नाही पुरवत.
आता वाता वाता चाल. एक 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 असं असं धुवून काढतो आता. आता मोकळं करतो तुम्हाला दहा मिनिटातच.
हम्म थोडं अजून जेव्हा नाही तुडवू नका, साड्यावर घेतलेला आहे ती मोडा पुढा आहे मग काय
होय टप मोडाल काय? हा सगळं पाहिजे साडे. हा
सारखं लगेच वडा येतो इथं.
येन बाय त्या
हा काय मला करायचंय?
पहिलं कोण कोण आपटलं?
अगोदर निर्म्यात घालून घ्या काय.
अगं पप्पा,
अहो, निर्मा सगळं निघून जातं यावं. दोन मिनिटं थांबा तुम्ही.
आपण बस
मग आमच्या कपड्यावर
बरं दुसरं
हे पण काढ बाबा आता.
नको नको राहू त्या त्यातच पाणी घ्या की नका तुम्ही तर
तिकडे घेते की आणली.
आपल्या काय हाताला येईना.
तिथं नेते वाटतं पाणी.
काय का तिकडे गेली बघ आता.
ए थांब रे, कसं आहे हा ते असं करायला लागतंय आता काय करायचं, सुट्टी घेऊन काम धुणं धुवायला लागले.
मग काय
आता आपटतो बघा एकदा कसं धपा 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 कोणी कोणी आपडले असं सांगायचं आहे.
कसं असं
हा जमतंय का नाही?
नाही नाही
बरं बादली भर पाणी आण इकडं. आण इकडं बादली भर पाणी.
पाणी पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
पप्पाने बघू दोन किलो.
ते आपला
लगा बोलत बोला निरमा चोरला घेतला.
नाही खरं खरं दाखवतो काय तिकडे नाही.
आता बघा बायको आपटते, मी काय आपटते बघा कसं आहे नुसता घरच्या आपट.
धरक्या पठायात अयो
फिरवण
बाबा बस आहे.
सोडलं तर वर
खाली पण ते आपलं काय जरा आणि त्याच्यावर कुठला आठवा येते व
मोकळ्या पाण्यात जरा.
त्याला तरी हात न बंद धुतली ती म्हणून बरी येते आज.
वाड्याला मोकळं पाणी आहे त्यामुळे झालं बघा आता. चार पाच झाली, चार पाच राहिली ती.
का होय व कसं ठेवायची ती?
पाणी
निरमाचा पुढं कुठं
धर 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 धर.
कसं करते त्या येड्यावनी.
गावात सगळं धुणं झालं ना आपलं, सगळ्यात मागं राहिलं.
आपलं चांगलं असतंय शेवटला राहिलेलं.
हम्म तरी पण असा धुरा काढतो ना ह्यातनं शेवटला पण.
हं.
हा. हे हो, इसकं देऊ नका बाय, हात दुखतोय आधीच तरी.
बायकोचा लागला हात दुखाय आता. हं.
हं.
हं. हं.
चला व्हिडिओ काढायला.
आले बघा धुणं होत आले बघा.
पाणी बादली
मोकळ्या पाण्यात कसं वाटतंय ती बी सांगा, तुम्ही कसं धुतलंय ती पण सांगा. हो,
तरी वड्याला आमच्या बनाव असं पाणी नाही, पाऊसच नाही आमच्याकडे झाला.
पाऊस नसल्यामुळे हाय कॅनलचं पाणी.
पाऊस नाही, वडा आटला, सगळा कोरडा पडाय.
बायकोचा हात दुखतोय म्हणून मला हे काम लावले,
माझा हात दुखतोय आणि
तरी मी पण अशा कामाला काही ढिला पडत नाही.
हा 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 धुणं धुयाच्या
पुढच्या वर्षी ऑर्डरच घेतो बघा धुणं धुवायच्या.
हम्म.
आधी घरचं धुयाचं बघा.
नाही ढिलंच पडत नाही, धुतली धुतली नुसती
शंभर रुपयाला एक गुदडी.
हम्म.
पंधरा दिवस.
हम्म.
हा.
म्हणजे कापडाची
आता काय नाव शेवटची राहिली बाबा, वैतागून गेलो ढेगार आपटून त्याच्या आईला.
बाई, माणूस आहे का काय आहे म्हणा, सगळ्या तोंडावर पाणी सगळं उडवलं या.
अयो
द्यायला की बाळांनो.
झालं बघा एकदाशी धुणं आता हे.
जावा घरी वाळायला टाका जावा.
आता हो इकडून ऑर्डर आली लगेच, बायको जावा वाळाय घाला. कामाला गेला असं बरं वाटायला लागलं का हे.
दोघं जण जावा का बाप.
काय अवघड झाला आता हे ढेगारा न्यायचा तिथं टाकायचा आणि मग आम्हाला पांघरा मिळायचं. अवघड झालं. चला मित्रांनो, झालं बघा धुणं धुवून. आता हे वाळा टाकताना आपलं काम संपलं बघा. आता बायकांना त्यांची ती बघते. आता मी तर चालू बा जातो आता, एवढं वाळा टाकून जातो गावात, निघून येतच नाही दिवसभर जेवलोय आता. तर चला.